नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Delight Farm या यूट्यूब चॅनलवर. तर आता आपण करतो प्युअर gavthi kukutpalan. तर आता बऱ्याच लोकांना प्युअर gavthi kukutpalan करताना बरेचसे प्रॉब्लेम येतात. तर त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम म्हणजे खाद्य नियोजन. कारण आपली कोंबडी ही गावठी असल्यामुळे तिला खाद्यही भरपूर लागते. कारण आपण gavthi कुक्कुटपालनमध्ये आपली कोंबडी सहा महिन्याची होईपर्यंत आपण तिला सांभाळतो, त्यानंतर ती कटिंगसाठी किंवा मग अंड्यांसाठी आपल्याला उपयोगी येते. मग आता एवढे सहा महिने जर कोंबड्यांचं खाद्य नियोजन करायचं ही एक आपल्यासाठी चॅलेंजिंग गोष्ट असते. कारण आपण जर पूर्ण खाद्य बाहेरचं खाद्य आणणार असेल विकतचं, तर आपल्या प्युअर Gavran कुक्कुटपालनमध्ये आपलं पूर्ण लॉस आहे. त्यामुळे आपल्याला हे खाद्याचं व्यवस्थापन करणं खूप गरजेचं आहे. मग आता खाद्याचं व्यवस्थापन म्हणजे नक्की करायचं तरी काय, तर हा मोठा प्रश्न असतो. तर मग आम्ही काय करतो, तर आपण काय जे की आपल्या शेतामध्ये जो काही भाजीपाला असेल, आता आत्ता आपल्या शेतामध्ये काय आहे तर कांदे आहेत. तर आता हे कांदे काय झाले, पावसामुळे थोडेसे थोडेसे खराब झाले. त्यामुळे आता हे कांदे आपल्या माणसांना खाण्यासारखे नाही आहेत, कारण ते कांदे आपण नेले तरी ते काय जास्त दिवस टिकणारे नाहीत. त्यामुळे आपण हे कांदे काढलेले आहेत आपल्या कोंबड्यांसाठी. आता गावठी कोंबडी म्हणलं की ती काही खाते, म्हणजे आपल्या शेतात जो काही भाजीपाला असेल ती पूर्ण भाजीपाला खाते, गवत खाते, सगळ्या गोष्टी खाते गावठी कोंबडी. त्यामुळे आपण हे कांदे आपल्या कोंबड्यांसाठी आणलेले आहेत. आणि आता इथे आपण आपला खाद्य खर्च बऱ्यापैकी कमी केलेला आहे.
लागलं का?
जर हेच आपल्याला विकत आणायचं असतं तर आपल्याला ह्यासाठी खर्च करावा लागला असता, पण हे आपल्या शेतातलं असल्यामुळे हे आपलं एक बेनिफिट झालं. त्याचबरोबर आता कांद्याचे रेट कमी आहेत, मग आपण काय करणार, आता कांद्याचे रेट कमी आहेत तर आपण कमी रेटमध्ये भरपूर कांदे घेऊन ठेवणार, जे की आपल्याला पुढचे एक चार ते पाच महिने आरामात गेले पाहिजे तेवढे कांदे आपण घेऊन ठेवणार. त्याचबरोबर आपल्या शेतामध्ये आता सध्या काय टोमॅटो आहेत, तर आता टोमॅटो त्यामध्ये चांगले चांगले टोमॅटो आता बाजार आहे तर आपण ते मार्केटला नेणार, आणि जे काही निवडीचे टोमॅटो आहेत ते आपण आपल्या कोंबड्यांसाठी आणणार. इथे आपला म्हणजे आपल्याला जिथे आपला खाद्य खर्च कमी करता येईल तिथे आपण खाद्य खर्च कमी करायला पाहिजे. कारण विकतचं खाद्य आणून जर kukutpalan करायचं म्हणलं तर त्यामध्ये पूर्ण लॉस आहे. कारण खाद्याची एक बॅग आपल्याला ते दोन हजार ते बावीसशे रुपयापर्यंत, आणि जर एका कोंबडीचं खाद्य म्हणलं तर एका कोंबडीला आता सहा महिन्याच्या कोंबडीला दिवसाला शंभर ग्रॅमपर्यंत खायला लागते. मग आपल्याला हे विकतचं खाद्य परवडणार नाही आहे. त्यामुळं आपण विकतचं खाद्य हे फक्त ट्वेंटी पर्सेंट वापरतो आणि एटी पर्सेंट हे आपण वेस्टेज भाजीपाला आपल्या शेतातला जो काय असेल तो वापरतो. नाहीतर मग मार्केटमध्ये जे एकदम कमी रेटमध्ये अवेलेबल आहे त्या गोष्टी आपण आपल्या कोंबड्यांसाठी वापरतो. मग ह्या पद्धतीने जर तुम्ही नियोजन केलं खाद्याचं तर प्युअर Gavran kukutpalan हा vyavsay पण आपल्याला भरपूर प्रॉफिट देऊ शकतो. तर आता तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला, आपलं खाद्य नियोजन कसं वाटलं हे नक्की सांगा. आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक.